गप्प बसायचं
अयो अयो कोण आहे तुमचं कलिंगड आम्हाला घ्यायचं या काय आहे तुमचं कलांगड ऐकायला आणलंय ना
हे काय येतं हो? हे बघ कलांगडं आहे आमचं ठीक आहे
कलिंगडाचा भाव
केवढ्याला द्यायचं केवढ्याला द्यायचं कलिंगड
केवढ्याला द्यायचं हे केवढ्याला द्यायचं
केवढ्याला द्यायचं आपल्याला परवडत नाही बाबा उचला
अडीच रुपयाला.
काय उचला चला चला आपलं कलांगडं उचला
तुमचा कलिंगड येत ना उचला उचला कलिंगड अं, जाऊ द्या तिकडं कलिंगड आ गेलं कलिंगड तिकडं
आपलं कलांगडं इथं बसतोय आता
चला
आपलं कलांगडं इथं बस
आम्हाला आम्हाला जे कलिंगड आहे ना ही किती रुपयाला पाहिजेत माहिती आहे का आम्हाला एक कलिंगड पण आधी कलिंगड चेक करावं लागेल तुमचं बर बघू अ, ओके that चांगलं या कवळं कलिंगड आहे पिकलंय का खायला गोड लागल का खाऊ का बघू एक मिनिट कसं लागते जरा
किती? कर ती चेक हे काय बघ हां मग बघ की खाऊन गप बसायचं गप बसायचं हां हां मग हां
आ, आ, एक नंबर कलिंगड आहे भारी भारी इशारा देतो आता आम्हाला घरी आमचं पार्सल करून टाका हो हा
हे काय लगेच हे बघ.
आता कोणाला हे काय चालवलं सागर कलिंगड केवढ्याला आहे
आता सागर हे कलांगडं घ्यायचं का तुला?
हा?
कलांगड
कलांगडं ठीक आहे
काय त्याचा भाव कसं सांगताय की?
हम्म. त्याचा भाव आहे किती रुपयाला द्यायचं कलिंगड
दहा रुपयाला
नाही पन्नास पैसे.
दहा रुपयाला कलिंगड आ
ए, नको
नाही पन्नास पैशाच्या वर नाही.
नको
दहा रुपयाला कलिंगड द्यायचं
घरच्यांनी सांगितले लय घेऊ नको.
पिवड्या काय चाललंय तुझं एक खेळ
दूर त्या राधाला पण असंच बसवायचं ना व होय हो?
आणि माझं बाबू आणि माझा जिंगू आ
अ?
हं, गप्पा
राधाला पण असंच बसवायचं पिशवीत कपाटात
कपाटात फ्रीज मध्ये
ते होय?
त्यावर नाही तो कलांगडं केवढं आणलंय बघ ना हे बघ.
काय कपडे घालू द्यायचे
अहो ती कपडे घालतात हो आपा काय तरीच गाड्या
ते एकदा वसकून बाहेर लावल्याशिवाय कशाला कळतं ह्याला?
आईचा मग राग माहिती उई, पूजा ए हो बघ ही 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 जे आहे ना हे बघ ही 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 हे लाडू आणि हे ते असं कशाला ठेवता रे तुम्हाला खायचं नसतं तरी पापड बाजरा मला घसाच बसलाय कालपासून काय माहिती यार
पापड. जेवण सोडेल केलं ना ते आपण मामीला सोडून.
पाप हा ना
मग काय?
तुम्ही त्या दिवशी कुठल्या हॉटेलला जेवाय गेलता कुणास ठाऊक
ए दूध दे ग.
अजिबात
सगळ्यांच्या उलट्या झाल्या तुला नेलं नाही म्हणून पचलं नाही आम्हाला रात्री दोन वाजता हिने मला ताप दिलाय
हा हो. मी नाही दिलं.
ती ही कर ना दूध तापव ना कृष्णा कुठे यो यो कलिंगड बाहेर कस काय निघलं कलिंगड बाहेर कस काय निघलं
ठेवू नको ठेवू नको ठेवू पिशवी ठेव खाली हा उद्या त्याला
अय कलिंगडा चल मी तुला विकत घेतले आता तू माझी आहे चल चल चला माझ्या संग चला मी विकत घेतलंय अय आहे ह्याला काय अर्थ आहे बाबा ह्या कलिंगडाला
बर नाही बर नाही
हे ह्याला काय अर्थ आहे असल्या कलिंगडाचा तुमचा नको बाबा असलं रडक कलिंगड आहे आम्हाला खायला
नको, नाही आपलं कधी आपलं ते आपली पिशवी ठेवू.
लका ही काय बघतात बाहेर कोणी कृष्णाचा खेळ दिसतोय सगळा. कृष्णा! कुठे बाबू? कपडे घालतोय का अजून? काय कपडे घालतोय का कपडे विकतोय ते इथं?
लय जीव नको थोडा जीव नुसता भातच खाल्ला तरच म्हणजे लय जेवण करू नको होय हो.
हा?
बघ.
हो रात्री तुम्ही म्हणत होता का नाही जेवू नको
काय? माझा घसा बसलाय कालच्या.
तुमचा घासा बसलाय पण मला का म्हणला जेवू नको लय रात्री
कधी म्हणलो मी? मी तुला म्हणलो असं?
मग काय
एवढं सांग मी झोपेत होतो का सुधीत होतो? झोपेत होतो का?
जेवत होता की जेवायला तुमच्या पाशी
लावून झोप लावून झोप
हा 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 हा.
बसली होती रात्री शूटिंग
रात्री आपल्याला साडे अकरा वाजल्या ना जेवायला. म्हणून म्हणलं जास्त जेवू नको जेवढं रातचं जेवण पचत नाही कमी जेव.
तुम्हाला म्हणलं की भातच खाते नुसतं
मग एक दीड दोन अडीच तीन.
हा. हा मग एक दीड दोन उठावं लागतं. टाइम टू टाइम उठावं लागतं मग.
काय ते टाइम मला विचार
हं? तर चला आता ही पूजेनं मला दिलेलं आहे गरा खाण्यासाठी.
गॅस बंद केला सागर टाकले
हे तूप टाकले नाही याच्यामध्ये? किती टाकले?
अडीच लिटर.
अडीच लिटर टाकले हा. ए कलिंगड आलं का इकडं?
हरणाव बसून आले हरणाव जिराफ हरण नाही
कुठे या? कुठे आहे कलिंगड कुठे ग?
ए ए, ए.
ते आलं.
कलिंगड कलिंगड. ती रताळ या.
तिथंच आहेत कपाटात तिथंच आहेत
पिवड्या.
पिवल्याव
आला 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 आला.
काम झाल्यावर मी ठेवते कपडे
चुमुक चुमुक पैंजण आलं पैंजण आला. कुठं गेली?
ही भाजी बनवायची आपल्याला आता
घेतला रिवर्स गेला.
जाऊ दे.
बाजरीच्या भाकरी बनवायच्या.